चला, झाला असा छानसा मस्त आजचा आमचा डिनर. हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज मी गार्डनमध्ये वॉक करायला आले आणि म्हटलं वॉक करता करता व्लॉग पण चालू करूया. सोबत माझी मैत्रीण पण आले तिच्या लेकीला घेऊन, त्यांचा पण व्लॉग होईल आहे ना. मग चला आता वॉक करून घेते, मग बाबूचे व्हिडिओज अपलोड करते. बाबूचे व्हिडिओ पण बनवायचे आहेत, म्हणजे बनवले मी ऑलरेडी, पण ते अपलोड नंतर करते, आधी इंट्रो टाकते ना. असं गार्डनमध्ये आल्यावर फ्रेश एअर मिळते, फ्रेश एअरमध्ये जाम मजा येते, मस्त वाटते ना गार्डनमध्ये. चला घरी आली, बाबू आणि बाबूची आई पण गेली तिच्या घरी आणि मी माझ्या घरी आली. आता नवरा यायचा टाईम झाला म्हणून धावत धावत आली ना, आता दम लागला. आणि चला आता किचनमध्ये नेते तुम्हाला. आज मी बनवणार आहे सफेद वाटाण्याची उसळ आणि चपात्या. तर म्हटलं उसळीची रेसिपी उठली उठली करते ना, माझ्यापासून नाही होणार तर किसी से होगा, फंबल तो मेरे से ही उडेगा ना. तर चला उसळीची रेसिपी दाखवते आज तुम्हाला. हे बघा, वाटाणे भिजवलेत आणि एक बटाटा पण कापून ठेवला आहे त्याच्यामध्ये छोटा. आणि हा एक मोठा कांदा कापून घेतलाय, एक मोठा टोमॅटो घेतलाय, तो मिक्सरला पिसून घेते. आणि आता गॅस चालू करून घेते. कुकर चढवलाय भाई, कुकरमध्ये घालूया आपण एक पळी तेल. चला तेल तापलं की आधी कढीपत्ता घालून घ्यायचा, थोडंसं हिंग घालूया. कडधान्यात हिंग असलेलं बरं, पोटाला बाधत नाही, असं माझा फंबल नेहमीच होत असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. त्यानंतर घालूया जिरं. छान तडतडू लागलं की कांदा घालायचा. हा मोठा कांदा कापून घेतलाय मी, अगदी बारीक नाही कापलाय, जाडसरच कापलाय, जसं आपण बरिस्ताला कापतो ना तसा कांदा कापेपर्यंत. हा बघा मी मिक्सरला टोमॅटोची पेस्ट करून घेतली, पण एकदम बारीक नाही केले, जाडबीरच ठेवले. बरं, कांद्यानंतर मी एक हिरवी मिरची घातली आहे आतमध्ये, हे बघा अख्खीच घातली आहे. आता घालूया अद्रक लसूणची पेस्ट. जसं मी नेहमी सांगत असते की अद्रक लसूणची पेस्ट मी घरीच बनवलेली वापरते. मी आता लगेच आपण यात घालूया छान परतून झाल्यावर टोमॅटो.
टोमॅटो छान लाल झाले, टोमॅटोला तेल सुटलं. आता हळद घालते, नंतर अर्धा चमचा मीठ, म्हणजे माझी 1 चम्मच भरून जिरा पावडर. जिरा पावडर पण माझी घरीच बनवलेली आहे. 1 चम्मच लाल मसाला, हा पण मी घरीच बनवते. घरीच म्हणजे मी स्वतः बनवून आणते बाहेरून. आला की पाणी घालायचं त्याच्यात. वास म्हणजे सुगंध. वाव. आणि लास्टला कोथिंबीर घालायची. उसळ झाल्यावर पण घालू शकतो आपण किंवा उसळ होण्याआधी. तर काय झालं, गडबड गडबडीत ना, म्हणजे जरा आता संध्याकाळची वेळ असते, नवरा घरी आला वगैरे, तर मी व्हिडिओच्या नादात उसळ टाकली आणि तो कव्हरच करताना आलाय बघा. वरून पाणी घातलं आणि वाटाणे आणि बटाटा घातला ह्याच्यामध्ये. तो सीन घेतच नाही आला, कॅप्चर करता नाही आला आपल्याला. तर आता मग पाहिलं, वरून पाणी घालायचं आणि वरून आपले वाटाणे घालायचे आणि कुकरला झाकण लावून टाकते. चला, इकडे कुकर झाली, इकडे चपात्या पण झाल्या माझ्या लगेच. आता फक्त राहिलंय कुकर खोलायची. 3 शिट्या झाल्या की कुकर बंद करायचा. 3 शिट्या झाल्या, आता बंद करते. एक 5-7 मिनिटांनी खोलूया, लगेच नाही खोलायची, नाही तर प्रेशर उडेल ना. हा, आणि ह्या पेप्सीच्या बाटल्या उद्या माझ्या बचत गटाचा महिला दिनाचा कार्यक्रम आहे. महिला दिन आम्ही 8 तारखेला केला नव्हता, तो उद्या 12 तारखेला करणार आहोत, म्हणून त्या पेप्सीच्या बाटल्या आणल्यात. तर आता त्या फ्रीजमध्ये ठेवले का, तर झाला, चपात्या पण झाल्या, उसळ पण झाली. 15 मिनिटात स्वयंपाक झाला माझा. आणि आता मी कुकर खोलली आहे बघा. 3 शिट्या दिल्यावरती कुकर खोलली आहे. मस्त परफेक्ट कन्सिस्टन्सी. आणि बटाटा पण शिजलाय. आता प्लेटिंग करूया. काय झालं ना, अर्णवच्या मित्रांचा फोन आला, तर अर्णव लगेच गेला. त्याच्यामुळे मग आता माझं ब्लॉगिंग मला एकटीलाच करावं लागतंय. फोन पण मीच पकडलाय आणि प्लेटिंग पण मीच करते. तर आता ह्यांना चपात्या वाढते आधी. चला, झाला असा छानसा मस्त आजचा आमचा डिनर. हा, चला आता स्वतः खाऊन बघते. नवरा समोर बसलाय, नवऱ्याने घेतलंय जेवायला, पण आज नवऱ्याच्या नाही, स्वतःच्या रिव्ह्यू घ्यायचे मला. मस्त. पप्पा, स्वयंपाक कसा झाला आजचा?
छान झालं.
छोटासा टोप ठेवला, त्यात खिचडी आहे.
अप्रतिम, अप्रतिम, अप्रतिम.
तर आता भूक कंट्रोल होय नाही हातात घास आल्यावरती, आणि मजा आली आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.